नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्ही दोडक्याची भाजी तर खाल्लीच असेल. दोडक्याची भाजी खायला चविष्ट लागते हे तर आपल्याला माहीतच आहे, पण तुम्ही कधी दोडक्याचा ठेचा खाल्ला का? मंडळी, दोडक्याची भाजी जेवढी खायला चांगली लागते ना, त्यापेक्षा काही पट दोडक्याचा ठेचा खायला चांगला लागतो. करायला म्हणसाल तर अगदी कमी साहित्यात होतो. खूप साधी सोपी रेसिपी आहे. नवशिके काय, लहान मुले पण ही रेसिपी हसत हसत करतील. मंडळी, आजचा दोडक्याचा ठेच्याची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोडक्याचा ठेचा करण्यासाठी पावशेर दोडका घेतला आहे. त्याच्या शिरा ज्या दिसत आहे त्या काढून घ्यायच्या. आता तुम्ही म्हणसाल ह्याच्यात काय नवीन आहे, दोडक्याची भाजी करताना शिरा काढतातच, पण त्या शिरा आपण फेकून देतो आणि ह्या ठेच्यामध्ये शिरांचा उपयोग आपण करणार आहोत आणि ह्या शिरांमुळेच ठेचा चविष्ट होतो. ते म्हणतात ना, टाकाऊपासून टिकाऊ, हो त्याचप्रमाणे जी टाकायची गोष्ट आहे त्यापासून चविष्ट असा पदार्थ तयार करत आहोत. इथे मी दोडक्याच्या शिरा काढून घेतल्या आहे. सुरीने पटपट निघतात. आता दोडके कापून घेते. मी गोल चकोट्या करणार आहे. तुम्ही ह्यापेक्षा बारीक दोडका कापला तरी चालेल. हे पहा, दोडका कापून झाला आहे. आता दोडक्याच्या चकोट्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि पाणी न घालता बारीक पेस्ट करून घेते. पाणी घालायची गरज पडतच नाही, कारण दोडक्याला पाणी सुटतं. हे पहा, छान बारीक पेस्ट झाली आहे. आता दोडक्याच्या शिरा मिक्सरच्या भांड्यात घालते आणि एकदा बारीक पेस्ट करून घेते. दोडक्याच्या शिरा भरसट वाटायच्या नाही, त्यामुळे ठेचा खाताना दाताखाली टचटच लागतो. हे पहा, शिराही छान बारीक वाटून घेतल्या आहे. आता 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालते आणि पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घेते. मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे मी 3 वेळा वाटून घेतलं आहे. तुमच्याकडे मिक्सरचं भांडं मोठं असेल तर त्यामध्ये एकाच वेळी सगळं साहित्य घालून बारीक पेस्ट करून घ्या. इथे माझा ठेचा वाटून झाला आहे. आता फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईमध्ये 1.5 चमचा तेल घालते आणि तेल नॉर्मल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरे घालते. जिरे थोडंसं तडतडलं की लगेचच अर्धा छोटा चमचा हिंग घालून घेते. त्यामुळे ठेच्याला चव अप्रतिम येते. आणि वाटलेला ठेचा तेलात घालून घेते. हे पहा, ठेचा वाटताना पाण्याचा एकही थेंब वापरला नव्हता, तरीसुद्धा ठेचा किती ओलसर आहे. ठेच्यामधलं जेवढं पाणी आहे तेवढं पाणी आटवून घ्यायचं. चांगला कोरडा ठेचा झाला पाहिजे. आता कढईवर झाकण ठेवते आणि ठेच्यामधलं पाणी आटवून घेते. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे ठेचा खाली लागणार नाही. आता कढईवरचं झाकण काढते. कढईवर झाकण मी जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिट ठेवलं होतं, पण बघा ठेच्यामधलं पाणी संपूर्ण आटलं आहे. चांगला कोरडा फडफडीत झाला आहे. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि ठेच्यामध्ये एकत्र करून घेते. ठेचा जेवढा आपण भाजतो तेवढा तो खरपूस होतो.
ठेचा इथे आपला झालेला आहे. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. मंडळी, दोडक्याची भाजी करायचा कंटाळा आला किंवा घरामध्ये कुणाला दोडक्याची भाजी आवडत नसेल त्यावेळी ही रेसिपी करा. पुढच्या माणसाला कळणार देखील नाही की हा दोडक्याचा ठेचा आहे. जिथं एक भाकर खायची तिथं दोन भाकरी खातील. लहान मुलंही आवडीने खातील. फक्त त्यांच्यासाठी थोडंसं तिखट कमी करायचं. मंडळी, आजची दोडक्याच्या ठेच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.